काम आवरलं, भांडी पिंडी घासली आणि दिवाळी सामान भरायची यादी केली. तर ती यादी येत आहे, ही यादी आहे. आता मला जायचं आहे दुकानात या चिठ्ठी घेऊन, सामान घरी घेऊन यायचं आहे. तर सामान घरी आणले मगाशी. एवढं सामान 1600 रुपये झालं एवढ्या सामानाचं. दोन पिशव्या फक्त सामान आणलंय. मुलांना पास्ता करून दिलाय आणि आता मी लागल्या गवारी निवडायला. उद्या वसुबारस, उद्यासाठी गवारी लागते. जरा गवारी निवडून ठेवते. नमस्कार, मी तेजू, तुमचं सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गुरुवार आहे, 16 तारीख आहे आणि दिवाळीसाठी मी चालले गावी. तर सकाळची वेळ आहे आणि स्वयंपाक मी केलेला आहे यांच्यासाठी, शेवग्याची भाजी केलेली आहे आणि इथं भाकरी करून ठेवले आहेत दोन. तर आता मी चालले स्टँडवर. तर 7:45 वाजता गाडी आहे आणि हां, दिगंचीला चाललोय, दिंगचीला चाललोय. तर काय, चला आवरा, बॅगा घ्या. उचलता का बॅग? पर्स घेऊन चल बाहेर. पर्स घे, पर्स. बॅग घेतले. हा, जड आहे, लेवाच झालं पर्समध्ये. आम्ही आता थोड्याच वेळात निघतोय. दारं लावते सगळी. हे आहेत घरातच, त्यामुळं काय काळजी नाही दारं. आणि खिडकी लावायच्या. कशाची? झाकण ठेवते भाजीवर. नाही, स्टँडवर आलोय आम्ही आणि गाडी काय अजून आली नाही. थांबलोय आता वाट बघत गाडीची. हा?
तर मी 11:30 11:45 वाजता दिगंजमध्ये पोहोचले. नंतर मग जेवण केलं. इथं आल्यावर जेवलो, सगळं काम आवरलं, भांडीपिंडी घासली आणि दिवाळी सामान भरायची यादी केली. तर ती यादी येत आहे, ही यादी आहे. आता मला जायचं आहे दुकानात या चिठ्ठी घेऊन, सामान घरी घेऊन यायचं आहे. तर आता मी चाललेले, आता वाजले 3. तर आता जाते मी ना बी दोघीजण चाललो आहे आणि काही जास्त सामान नाही आणायचं, थोडं सामान आहे. लगेच 45 मिनटात नंबर येईल किंवा नाही पण येणार, कारण की भरपूर गर्दी आहे दुकानावरती आत्ता सध्या तरी. तर बघू आता कधी नंबर येतो आहे. या पिशवीतलं सामान मी सकाळी आणलेलं आहे. आता या पिशवीतलं मोकळं करते आणि ही पिशवी घेऊन जाते. तर काय काय आणलं आहे ते तुम्हाला आता आल्यावर दाखवते. पिशवी घेऊन जाते, लागणार आहे पिशवी. ह्या दोन पिशव्या नेते. आता मी नवीन चाललोय सामान भरायला. पिशव्या घेतल्यात हातात. गर्दी किती आहे?
आहे का माल काढलाय म्हणून या म्हणून सांगितलं.
दोन वेळा फोन केला की माल काढलाय म्हणून. सामान घरी आणले मगाशी. एवढं सामान 1600 रुपये झालं एवढ्या सामानाचं. दोन पिशव्या फक्त सामान आणलंय. घरातलं सगळं आवरलं, झाडून वगैरे काढलं आणि दिवाळीसाठी मी काय काय खरेदी केले तुम्हाला दाखवते. लाईट लावते पहिला. तर सगळ्यात पहिला हे हॅप्पी दिवाळीचं बोर्ड आणलं आहे घरात दारात लावायला. नंतर आकाशकंदील आणलेत आणि ह्या काचाच्या वाटेत दिवा लावायसाठी ह्या मेणबत्त्या आणल्या डीमार्टमधनं. इकडे मिळत नाही मेणबत्ती असली, त्यामुळे डीमार्टमधनं आणलं आहे आम्ही येताना. 99 रुपयाला 30 पीस आहेत. 60 घेऊन आलो आहे. आणि ही चिकटपट्टी आणल्या ते चिटकवायसाठी. पोरं बसलेत बाहेर पास्ता खात. मुलांना पास्ता करून दिलाय आणि आता मी लागल्या गवारी निवडायला. उद्या वसुबारस, उद्यासाठी गवारी लागते. जरा गवारी निवडून ठेवते. 30 रुपयाला पावशेर गवारी बाजारात, 15 रुपयाची आणल्या.